पाणी आपल्याला वर दुधानवाडीच्या वरच्या डोंगरापर्यंत कसं पोचवता येईल, त्याच्यात आपण जलसंधारण विभागाला ज्या पद्धतीनं नलवडेवाडीमध्ये तलाव बांधलाय तशी एखादी साईट पोपटराव बुवा तुम्ही सगळे एकत्र या, वरची एखादी साईट द्या, एक प्रचंड मोठा तलाव आपण जर नलवडेवाडीचा तलाव पाहिला असेल तर तसा एक तलाव वर बांधू आणि दोनशे एच पीचा या ठिकाणी सोलारचा पंप बसवून त्याचं पाणी आपण वरच्या तलावात टाकू. अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. नॅरेटिव्ह कशा पसरवले? हे पाणी खामकरवाडी पुरतं नाही, अरबवाडी पुरतं नाही, हे पाणी पळशीच्या पुढंपर्यंत जाणार आहे आणि सगळ्यांचं भलं होणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही. आपण बारमाही बागायत करण्यासाठी हे काम करतोय. देऊरसाठी आपण नलवडेवाडीचा तलाव भरून ठेवतोय. नलवडेवाडीतनं पाणी बिचुकल्याच्या तलावात आणि तळ्याच्या तलावात येणार आहे. या दोन तलावात पाणी आल्यानंतर आमचं बिचुकले गाव असू द्या, आमचं या ठिकाणी देऊर असू द्या, पिंपोडे खुर्द असू द्या, ही सगळी गावं बारमाही बागायत होणार हा शब्द मी आज तुम्हाला या ठिकाणी देतो. नाहीतर सुभाष भाऊ तात्या रोज रातची फोन मला, पोपटदादा सगळी, साहेब तेवढं पाणी सोडा की, साहेब पाणी प्यायला पाहिजे. अरे इतक्या वर्ष ज्यांच्या पाठीमागं उभं राहिलो त्या लोकांना वय बहात्तर होतं. त्यांनी चव्हाण साहेबाचा एक किस्सा सांगितला. फलटणमध्ये चव्हाण साहेबांची सभा होती. त्या सभेमध्ये चव्हाण साहेबांना मोहोळचं मांजरवाडीचं सगळं शिष्टमंडळ भेटलं आणि त्या शिष्टमंडळानं सांगितलं की साहेब आम्हाला पाणी दिलं पाहिजे, काहीतरी करा. त्यावेळेला चव्हाण साहेबांनी त्यांनी मला सांगितलं, सभेत सांगितलं होतं, असा कुठला तरी शंकर जन्माला पाहिजे की त्याच्या जटेतनं पाणी वरील, वर काय पाणी येऊ शकणार नाही, असं चव्हाण साहेबांनी सुद्धा कबुली दिली होती. याच्या पूर्वीचे सुद्धा वक्त्यांनी सांगितलं, ज्या ज्या वेळेला ह्या माजी आमदाराकडे आपली लोक गेली त्या त्या वेळेला त्यांनी काय केलंय, प्रत्येक वेळेला सांगितलं की पाणी उपलब्ध नाही. आता पाणी कुठून आलं? अरे अभ्यास करावा लागतो, अभ्यास करून काम केलं. आणि अभ्यासापेक्षा प्रेम आणि आपुलकी भागाशी लागते. आमचं प्रेम आणि आपुलकी वाशीच्या मार्केटचा मलिदा खाण्यातच आहे, माताडी कामगारांचे पैसे खाण्यात आहे, गोरगरिबाला लुटण्यात आहे. तर तुम्हाला ह्याच्यावरती शेतकऱ्याच्या पाणी प्रश्न कसा कळेल? आज मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, भांडेवाडीसारखं गाव आहे माझ्या मतदारसंघातलं, वरचं आपल्या त्या टोकाचं गाव आहे, आपल्या मतदारसंघातलं ते गाव आहे भांडेवाडी. सरपंचानं मला येऊन मिठी मारली आणि पेढं चारलं आणि मला म्हणलं का म्हणला, साहेब आपल्या गावात यावर्षी बत्तीस कोटी रुपये आल्याचं आले, ते अकरा मोठं मोठं बंगलं बांधले ते लोकांनी. म्हणला ही सगळी कृपा तुमची आहे. आज तेच मला या भागामध्ये आरबवाडी, दुधानवाडी, बनवडी आणि खामकरवाडीत बघायचं. आमची पोरं हमाल झालेली आम्हाला बघायची नाही आहेत. आमची पोरं स्वतःच्या तीन एकरामध्ये स्वतःच्या कुटुंबाचा चांगला सांभाळ करणारी पोरं आम्हाला इथं बघायची आहेत. आणि त्यासाठी महेश शिंदे रात्रंदिवस काम करतो, लक्षात घ्या. आज आपण गावाच्या गावात सुंदर करतोय, विरोधक नॅरेटिव्ह पसरवतायत, जातीत जातीत भांडणं लावतायत, धर्मामध्ये भांडणं लावतायत आणि एवढंच काम करून या ठिकाणी थांबलेले नाहीत. परवा दिवशी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब निढळला आले होते. मी त्याच्यावरती काही बोललो नाही. ते म्हणाले तीन महिन्यानंतर मी झे घटापूर योजनेबाबतीत बोलेन. मला वाईट वाटलं की पवार साहेबांना माहीत नसावं की ज्या योजनेबाबत ते तीन महिन्यानंतर बोलणार आहेत ती योजना माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या दोघांनी दीड वर्षापूर्वी पूर्ण केलेली आहे. तो विषय मिटवलेला आहे. हे जर ह्यांच्या नेत्यांना इथला स्थानिक जर बोंगाडा सांगत नसेल तर ह्याच्या एवढी काही वाईट अवस्था राजकीय मला या ठिकाणी दिसत नाही. म्हणजे ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यावरती बोलायचं. परवा दिवशी मला बाबाचा फोन आला. मला बाबा म्हणला, साहेब आरबवाडीचा तलाव भरला. मग म्हणलं काय रे बाबा, पहाटे पाच आपण पहिले जाऊन पूजन करून घेऊ. मी त्याला म्हणलं, लेका का तुझा आमदार इंद्रदेव वाटतोय, लेका त्या देवानं आपला तलाव भरला आणि त्याचं पूजन करायचं लाज वाटायला पाहिजे लेका आपल्याला. म्हणलं ज्या वेळेला कृष्णामाईचं पाणी त्या तलावात भरू त्या दिवशी वाजत गाजत पूजन करू म्हणून सांगितलं. पण तुझं खरंच ठरलं लेका. ते नारळ बाबा पोचला आणि मग कोणतं कार्टून बी केलंय, ढगातनं पाऊस पाडतोय आणि खाली माणसं हसत बसले ती खिदी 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 खिदी. अरे का जाऊन ओटी भरली त्या पाण्याची. तुझा काय संबंध आहे का काय? एकतर गांडवायचं म्हणजे तुम्ही मला सांगा, पैरकरी घेतला आणि आपण पेरायला लागलो. आपल्याला भूक लागली म्हणून आपण बसून पैरकऱ्यानं पुरी धरली आणि पेरायला पेरत पेरत पुढं गेला. झालं, आपल्याला वाटलं आपलं रान पेरलं, आपण त्याचं रान पेरू लागलो होतो. आणि पुन्हा बघितलं उगवल्यावर आपलं काही उगवनच, त्याचं बरं उगावलंय. काय कळना नक्की काय झालंय.
पुन्हा आपण पेरलं, आपण त्याच्यामध्ये मोगान टाकलं, काहीतरी करून चांगलं पीक आणलं आणि खळ्यावाला म्हणायला लागला आता माझा पैरा दे, तर काय कराल रे, बूट काढाल ना. म्हणजे ह्यानं ह्याला पेरायला दिलेलं बियाणं आहे की नाही खिशात घातलं, मुठीतनं सोडलंच नाही. असला ह्यो चोर होता ह्यो पैर करी. आणि पुन्हा खळ्या येऊन म्हणतोय माझा पैरा कुठं आहे? अरे इतका हुशार तू, इर्जिकला याला नेऊन रवा द्यायचा नाही, रशाव भागवायचा, लक्षात ठेवा. आता इथनं पुढं ह्याला मोकळा करायचा आणि सोडायचा. ह्यानं आपल्याला गंडावलंय. म्हणजे आता काय दाखवलं तिथं येऊन, मी पाण्याचं पूजन केलं का नाही? अरे पाणी आलं कुठनं? इंद्र देवानं पाणी दिलं, तुझा काय संबंध रे? का जाऊ येत नाहीत ना, काय आणली का काय काय गंगा इकडं? आणि सोळशी तलावाचं बोलताय, अरे सोळशी धरण हे होणारच आहे. मी मुख्यमंत्र्यांच्या समवेत जी बैठक घेतलेली आहे त्या बैठकीमध्ये सोळशी धरण करायचं ठरलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या गावाच्या वरचं धरण आहे, पाच पॉईंट तेरा टी एम सीची. आणि हा निर्णय मी कृष्णा खोरे विकास महामंडळाचा उपाध्यक्ष, कॅबिनेट मंत्री या नात्यानं घेतला, लक्षात घ्या. आणि त्याचा निर्णय सुद्धा येत्या पंधरा ते वीस दिवसात त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या जिल्ह्याला एक्स्ट्रा पाच टी एम सी पाणी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देतोय. आणि कोरेगावला आपणच त्या खात्याचं असल्यामुळं आपल्याला अजून काहीतरी घाबाड सापडेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करायला काय हरकत आहे काय हो साहेब? आता मी आहे त्या खात्याचं म्हणल्यानंतर तुम्ही मला काहीतरी त्यातलं पाच पंचवीस टक्के दिलंच पाहिजे ना. आमचं बघा की अजून मारणार नाही, सगळं इजून टाकायचे आपल्याला नाही आणणार ना, त्याशिवाय पर्याय काय? ठाण्याच्या दाढीकडे गेलं आणि डोळा असं चेहरा पाडला की दाढीत हात फिरला की खळकन पैसे बाहेर पडते. तर ते आमची शिवसेनावाली मागे बसले, ते विचारा त्यांना कसं असतंय. आमच्याकडे एक मागणं आणि एक फुडणं नसतं, जे असतं ते समोर असतं, लक्षात ठेवा. आणि म्हणूनच आज आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात. सकाळी सकाळी इतक्या लवकर आपण एवढ्या संख्येने यायला असं वाटलं नव्हतं, तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आलात. एक पाच गावची आज या ठिकाणी हा भूमिपूजनाचा आपण समारंभ घेतलाय. निश्चित भविष्यकाळ आपल्या भागाचा खूप चांगला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, भविष्याच्या काळामध्ये येऊन आता काहीतरी म्हणतात महेश शिंदेनं चारशे कोटी रुपये कमावलं, बरं झालं त्यातलं चार कोटी तरी तू आणून दे, जाऊ दे मी म्हणतो. काही बोलतात, पार्टनरशिप केली तर ठीक आहे ना, म्हणतात बरोबर राहुल दादा म्हणतात पार्टनरशिप आहे ह्यांची. मग पार्टनरशिप झाल्यावर का काँक्रीटचे रस्ते होत्यात, मग पार्टनरशिप चांगली का ह्याच्यात चोऱ्या चांगल्या रे, डांबराच्या फक्क्या चांगल्या? तुम्ही मला सांगा, एखादं चांगलं काम भ्रष्टाचार असताना होतं का भ्रष्टाचार नसताना होतं रे?
भ्रष्टाचार नसताना होतं. आज जी बिचुकल्यातले सगळे रस्ते झालेत प्रशांत दादा, हे काय भ्रष्टाचारातून तयार होऊ शकतात? मनोज दादा तुझ्या इथं झाला, आप्पा तुझ्या इथला जो बनवडीतला रस्ता झाला हा भ्रष्टाचारातून होऊ शकतो का बिगर भ्रष्टाचाराचा होतो? जाऊन फिरून बघा. मग इतक्या दिवस जर तू धुतल्या तांदळासारखा स्वच्छ होतास तर मग आमचं तू काय केलंस हे कुठं तरी दाखव. एवढं पैसे आणलेलं कुठं ढापलं कुठं नेलं हे आम्हाला बी कळलं पाहिजे. म्हणजे काय बोलायचं कळत नाही. ह्याच्या मागच्या इलेक्शनला तुम्हाला सांगतो त्यांनी काय केलं होतं. दोन हजार एकोणीसला आमच्या महिला लई हुशार असते त्या, माझं डोकं फिरवायला माझ्या बायकोच्या डोक्यात घातलं होतं आणि सगळीकडे उठवलं होतं माझी दोन लग्न झाले ती म्हणून. शेवटची सभा खटावला साहेब, बायको आली घरात आणि मला म्हणत्या आता इलेक्शन आठवड्यावर आलंय, त्यांनी उठवलं माझी दोन लग्न. बायको आली घरात, बायकांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, बाकी सगळं जाऊ द्या पण डोक्यात जर काही गेलं तर नवऱ्याचं काही खरं नाही. आली मला म्हणले अहो ते काहीतरी म्हणतात चेहरा पाडला होता. म्हणलं काय म्हणतात? नाही ते तुमच्याबद्दल म्हणतात काहीतरी लग्न बिग्न दोन झालेत सगळं. होय का म्हणलं, बरं झालं की म्हणलं, का तुला काय वाईट वाटतंय का? चल म्हटलं जाऊ आपण सभेला बोलू लोकांची. साहेब सभेत गेलो खटावच्या, मी सगळे बसले होते, सगळ्यांना सांगितलं अरे बाबांनो माझी तीन लग्न झालेत, काय तुम्हाला अडचण आहे का मतं द्यायला? झालं, नॅरेटिव्ह संपला त्यांचा, काय राहिला का? मला तरी माहिती होती की राहिलेल्या दोन कोण आहेत ते. हे काय उठवावं त्याचं काय देणं. आता म्हणते चारशे कोटी कमावलं मी. अरे कुठनं कमावलं, कोणी दिलं मला सांग, तर आणून तरी दे. पहिलं पन्नास खोके खोके ऐकून कान इटलं. मी एक दिवस खरोखरच म्हणलो लेका द्या लेकानो काहीतरी, त्याच्या आला आमदार म्हणून आम्हाला काहीतरी द्या. ती असं बी बदनाम झाले तसं बी होणार आहे. लेकानो किती बदनामी कराल? अरे आम्ही हे सरकार पाडलं का? अरे तुम्ही घरात बसून आम्हाला शिकवताय माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणून. हम दो हमारे दो, माझी लेक लाडकी लेक, एवढंच शिकवलं. माणसं मारायला सोडून दिली इथं कोरोनात. का ते काय कमी होतोय त्यांनी त्यांना तिघांना पण? अरे का करोडो रुपयांच्या तुमच्या हजारो कोटीच्या संपत्त्या होत्या का चुलीत घालायच्या होत्या आम्हाला? इथं तडपडून माणूस मरत होता, खिशात हात घालायला तुमच्या बापाची एवढी सुद्धा हिंमत झाली नाही. गोर गरिबाला सहकार्य करायची तुमचं दातुर राहिलं नाही. अरे महेश शिंदे सारखा एका शिक्षकाचा पोरगा अकरा कोटी रुपये स्वतःच्या खिशातले खर्च करतो, तयार होतो. मग तुम्ही किती जणांना बरं करायला पाहिजे होतं? दाखवा त्यांनी एक हॉस्पिटल स्वतःच्या पैशातनं काढलं. अरे तीन एकरात बत्तीस कोटीचे वांग पिकवणारी तुम्ही पोरगी या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणावर तुम्ही आणून देताय का?
अरे काय चाललंय तुमचं? हे किती खोटं बोलाल या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि किती फसवाल. अत्यंत चुकीच्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चाललंय. त्यामुळे पुढे अजून काय सांगते सांगू शकत नाही. आता ह्याच्या पलीकडचं तर काय होतं का? नाही ना. माझ्या बायकोच्या डोक्यातनं गेले, तुम्ही काळजी करू नका राहुल दादा, नाही तर उद्या जाऊन अजून काहीतरी घालायचा, माझ्या डोक्याला ताप व्हायचा. तुम्ही पण तसं नवऱ्याकडे त्या नजरेनं बघू नका. नवरे खूप सज्जन आणि शांत आहेत, लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे, घाबरलं पाहिजे. मी सांगतो तानाजीराव, पहिले दिवस गेले, बाहेर हो म्हणूच शकत नाही. दाऊद भाई म्हणून दाखवा, चॅलेंज देतो. पंधराशे रुपये खात्यात आले, लिकीचे पंधराशे, माझे पंधराशे, सासूचे पंधराशे, साडेचार हजार रुपये आमच्या ताब्यात आहे. आमचं ओके, तूच बाहेर हो. अरे एवढी ताकदच त्यांना दिली आहे. त्यामुळे आता आपला आपण मी पहिलंच सांगितलंय, मला स्वयंपाक बिपाक यायला लागलाय. आता पुढचं काय होईल कोणाला माहितीये. एवढी ताकद तिकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या महिलांना दिल्या, राज्य सरकारनं दिली, बघितली का? तेवढी ताकद दिली. आणि लगीन झाल्या झाल्या या म्हाताऱ्या बायकांना विचारा की नवऱ्याच्या पुढं असं बघायचं तर हिची हिंमत होती का? आता सुना बसा बाजूला, लय दंगा करू नका. हाय की नाही? खरं आहे खोटं? खरं खरं बोलतोय, खोटं बोलत. ही जी शक्ती आहे, पहिल्यापासून सगळे नेते म्हणायचे महिलांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, त्यांचं अर्थकारण केलं पाहिजे. अरे तुम्ही विचार करा, तीस वर्ष ज्यांनी राजकारण या महाराष्ट्र राज्यावर केलं, कधीतरी विचार केला का माझ्या माता भगिनींना एक दीड हजार दोन हजार रुपये महिन्याला द्यावेत म्हणून? का केला नाही? आज आमच्या नावानं ठणाना त्याची पोरगी जी ओरडतीये, सगळीकडे फिरते आमच्या नावानं बमलत, तिला एक प्रश्न विचारायचे, एवढा कालवा करण्यापेक्षा तुझ्या घरात तुझ्या बाबाला विचार, तीस वर्षामध्ये तुम्ही काय केलं? उत्तर शून्य येईल, लक्षात घ्या. मग दिलंय आमच्या सरकारनं आमच्या ऐपतीप्रमाणे, तर का तुझ्या पोटात दुखतंय? लई ताप करून घेऊ नको. महाराष्ट्राचं सरकार तुमचं दिवा स्वप्न राहील, सरकार याचं राहिलं, तुमच्या शिटा तरी तुम्ही सांभाळा, डिपॉझिट सांभाळा. हे शब्द आज तुम्हाला मी देतो. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ, लक्षात घ्या. केंद्रातलं सरकार मोदीचं आहे, महाराष्ट्रातलं सरकार महायुतीचं येणार, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कुणी कितीही मुंगेरी लाल के सपने हसीन होते, लक्षात ठेवा, पण ते सत्यात कधी येत नाही. आमच्याकडचा मुंगेरीलाल असं स्वप्न बघतो, पालकमंत्री झालो म्हणतो. बघा साहेब, आज हे काय सांगतात प्रत्येक वेळेला खासदार झालं गेलं काय म्हणलं, मी खासदार केंद्रीय मंत्री होणार. अरे पहिलं निवडून तरी या, केंद्रात निवडून येऊ दे, मग म्हण.
आता मी पडलो नाही तर जिंकलो, पालकमंत्रीच आहे. तानाजीराव संध्याकाळचा ब्रँड बदला ह्यांचा. ओके कार्यक्रम आहे का? हा, म्हणजे ह्यांना कळ ना नक्की काय बोलायचं असतं. सकाळी हँगवर उतरायला सकाळी बी उतारा घेतला जातो, ही माहिती की नाही कुणास ठाऊक. या चुकीच्या पद्धतीनं काहीतरी चाललेलं असतं ह्यांच्या डोक्यात सगळं. दोन हजार एकोणीसला उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर फेसबुकला एक पोस्ट पडली होती. काय पडली होती पोस्ट साहेब? कोरेगाव तालुक्यातल्या जनतेला जनतेची लायकी नाही. काय पोस्ट होती? माझ्याकडे ती पोस्ट आहे, बरोबर आहे का बा? कॅबिनेट मंत्रीपद आपल्याला मिळालं असतं. कोरेगाव तालुक्यातल्या जनतेची लायकी नाही हे पद घेण्याची. ही भाषा होय तुमची. कॅबिनेट मंत्रीपद कुणाला? तुला. उपयोगी कोणाला? माझं कुटुंब. हम दो हमारे दो, मेरा हरियाणा रे सबसे ओके. ह्याला ह्यांचं कॅबिनेट मंत्रीपद. आम्हाला काय फायदा? काय झाला पालकमंत्री होऊन फायदा? अरे माझं म्हणणं तुम्ही व्हा, तुम्ही सगळं व्हा, मुख्यमंत्री बी व्हा, आम्हाला देणं घेणं नाही. अरे पण माझ्या भागाचं काय करणार ही पहिलं सांगा की. कुठलं विजन आहे का साहेब पुढं? काय करणार माहितीये का? काय करायला ठेवलंच नाही यांना. बोलणार काय? फक्त भांडणं लावणार. सगळ्या जुन्या जाणत्या नेत्यांना माझे हात जोडून विनंती आहे. आज ही योजना लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झिये कठापूरच्या अंतर्गत अंतर्भूत झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये त्याचा जी आर निघेल आणि शंभर टक्के कोरेगावचा दुष्काळ याच्यातून हटणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीला एक ते दीड वर्ष आपल्याला लागेल. हे पैशाची तरतूद आपल्याकडे आलेली आहे. केंद्राच्या हातात असलेली ही योजना आज आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यामुळं जेवायला बसताना पंक्तीला उरपाट बसण्याचा विचार करू नका. आपल्याला पोट भरलं पाहिजे, नाहीतर रातभर उपाशी राहावं लागेल. इतक्या वर्ष उपाशी ठेवलंय, अजून पुढचे काही वर्ष उपाशी बसावं लागेल. खत्री साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं आपल्याला एकमेकातले वाद किंवा काही असतील तर ते आज त्याला तिलांजली याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.